नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या मौजे सातेवाडी येथे भव्य दिव्य असं विठ्ठल रुक्मिणी यात्रेनिमित्त ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला एकाहत्तर हजार, द्वितीय क्रमांकाला एकावन्न हजार, तृतीय क्रमांकाला एकतीस हजार आणि चतुर्थ क्रमांकाला एकवीस हजार आणि पुढील बक्षीस आपण स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, या मैदानात क्वार्टर फायनल देखील होणार आहे. आणि मित्रांनो, क्वार्टर फायनलला प्रथम क्रमांकाला नऊ हजार, द्वितीय क्रमांकाला सात हजार, तृतीय क्रमांकाला पाच हजार आणि मित्रांनो, पुढील बक्षिसे आपण स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे ते म्हणजे पी थ्री लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर या मैदानात पळणार का आणि मित्रांनो, पळाला तर आपल्या बकासूरचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, मागच्या अहिल्यादेवी केसरी मैदानात आपल्याला वाटलं होतं की आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर येईल, कारण मित्रांनो, या मैदानात मथुर, भुंगा, चिमण्या असे सर्व नामांकित नंदी मित्रांनो आले होते. पण मित्रांनो, काही कारणास्तव आपला बकासूर या मैदानात आला नाही. पण मित्रांनो, उद्या होणाऱ्या या सातेवाडी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर मित्रांनो शंभर टक्के आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आपल्या बकासूरचा पैरा उद्या या मैदानात सोन्या बावीस अकरा बरोबर असू शकतो. मित्रांनो, तो नसला तर आपल्याला कांडे चिक्या ही जोडी देखील मित्रांनो आपल्याला उद्या पळताना दिसू शकते. कारण मित्रांनो, मागच्या अहिल्यादेवी केसरी मैदानात कांडे चिक्या पण आपल्याला पळताना नाही दिसला. त्यामुळे मित्रांनो, या मैदानात चिक्या नाही तर मित्रांनो सोन्या बावीस अकरा आपल्या बकासूर संघ उद्या पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो तर मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर असेल किंवा मित्रांनो काही नामांकित नंदी असतील त्यांचे आपण गट क्रमांक व तास क्रमांक सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.